जर तुम्ही नेहमी ट्रेनने प्रवास करत असाल तर ही बातमी तुम्ही जरूर पहा, कारण तुमच्या नकळत तुमच्याशी लगट करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर सावधानता बाळगा. रेल्वे प्रवासात दोस्ती करून खाण्याचे पदार्थ देऊन बेशुद्धावस्थेत लुटणाऱ्या दोघांना रेल्वे पोलिसांनी अटक केली. हे दोघेही सराईत गुन्हेगार आहेत. अनेकांना त्यांनी चुना लावलाय आणि यामुळे तुम्ही जर रेल्वेने प्रवास करत असाल तर काळजी घेणं गरजेचं आहे. रेल्वेत लुटणारी जोडगोळी, द्यायची विषारी बिस्किट अन गोळी, खाण्याच्या पदार्थातून करायचे गुंग, चोरीत असायचे दंग. रेल्वे प्रवासात लुटणारे मामा भाचे तुरुंगात. रेल्वे चोर जीवाला घोर. रेल्वेने प्रवास करताय मग व्हा सावध. मुंबईत लुटीसाठी कोण कधी काय करेल हे सांगता येत नाही. गेल्या काही दिवसांपासून मुंबईत येणाऱ्या बाहेरच्या एक्सप्रेसमधून चोरीची अनेक प्रकरणं समोर येत होती. या प्रकरणी आरपीएफ पोलिसांकडे अनेक तक्रारी देखील करण्यात आल्या. बाहेरून येणाऱ्या मेलगाड्यांमध्ये एक जोडी प्रवाशांशी मैत्री करते. गोळ्या, चॉकलेट, बिस्किटांच्या माध्यमातून लोकांना बेशुद्ध करून त्यांच्या मौल्यवान वस्तूवर डल्ला मारते आणि शुद्धीवर येण्यापूर्वीच पोबारा करते. आरपीएफ पोलीस गेल्या अनेक दिवसांपासून या जोडगोळीचा शोध घेत होते.
कर्मचारी नीलेश सोमवंशी तथा सचिन गाय समुद्रे, इन्होंने दो संदिग्ध व्यक्तियों को हिरासत में लिया है, जिनके पास से पूछताछ करने पर क्रीम बिस्किट मिले हैं, जिसमें नशे की दवाइयाँ थी, जो वो यात्रियों को देते थे तथा उनका सामान यात्रियों को जैसे ही नशा होती थी तो उनके सामान की चोरी करते थे।
धक्कादायक बाब म्हणजे हे दोनही आरोपी लोकांना बिस्किटांच्या माध्यमातून गोंगीचं औषध द्यायचे. एकदा का बिस्किट खाल्लं की समोरचा प्रवासी जवळपास दोन दिवस बेशुद्ध असायचा. या प्रकारामुळे अनेक प्रवाशांच्या जीवाला देखील धोका निर्माण झाला होता. आरपीएफ पोलिसांकडे आलेल्या तक्रारीनुसार पोलिसांच्या टीमने या जोडगोळीला शोधायला सुरुवात केली. सीसीटीव्ही आणि इतर माहितीच्या आधारे आरोपींचे चेहरे पोलिसांसमोर आले. मग काय, पोलिसांनी सापळा रचून या दोघा मामा भाच्यांना बेड्या ठोकल्या.
हमारे पास इस तरह की कोई भी शिकायत आती है कि कोई ड्राइवर या फिर रिक्शा वाला किसी पैसेंजर के साथ किसी भी प्रकार का दुर्व्यवहार कर रहा है और वो हमारी हद में रहता है, हम उसे पकड़ते हैं, उस पर बराबर कार्रवाई करते हैं। और इधर लगातार अभियान चला करके ऐसे ड्राइवरों को जो पैसेंजर से ज़्यादा पैसा वसूलते हैं या फिर रेलवे एरिया में अनधिकृत रूप से प्रवेश करते हैं, उनको पकड़ कर कार्रवाई करते हैं।
आरोपींना अटक केल्यानंतर त्यांनी आपला पापाचा पाढा वाचायला सुरुवात केली. गेल्या अनेक वर्षांपासून हा काळा कारभार जोमाने सुरू होता. महाराष्ट्राबरोबरच बाहेर राज्यातल्या एक्सप्रेसमध्येही त्यांनी हीच पद्धत वापरून अनेकांना लुटलं होतं, दहशत माजवली होती. लांब पल्ल्यांच्या गाड्यांमध्ये चढून सावज हेरायचं आणि त्यांच्याशी गोडगोड बोलून जवळीक साधून मग कोणत्या ना कोणत्या निमित्ताने समोरच्या व्यक्तींना बिस्किटे खाऊ घालायची आणि दहा मिनिटात लुटून पळ काढायचा. ही यांची मोडस होती.
जे आहेत मुंबईमध्ये सक्रिय झालेली आहे. आम्ही आहोत लोकमान्य तिलक टर्मिनसवर. तुम्ही बघू शकता की जे प्रवासी आहेत ते हे हॉलमध्ये आहे आणि सगळे जेवण करतायत. अशा प्रकारची एक टोली होती जे लोकमान्य तिलक टर्मिनसच्या हॉल परिसरमध्ये फिरत होती आणि बिस्किटचा जे पॅकेट होता त्याच्यामध्ये गुंगीच्या औषध टाकून लोकांना खायला देत होती.
हा डेमो पहा, आरोपी कशा प्रकारे बिस्किटांना गुंगीचं औषध लावून लोकांना खाऊ घालायचं त्याचं हे उदाहरण पहा. आरोपी प्रवाशांना बेशुद्ध करण्यासाठी क्रीम बिस्किटांचा वापर करायचा. बिस्किटांच्या आतील क्रीमला गुंगीचं औषध लावायचं, ते दुसऱ्यांना खाऊ घालायचं. पोलिसांनी अटक केल्यानंतर औषध लावलेल्या बऱ्याचशा बिस्किटांचा साठा जप्त करण्यात आलाय. या जोडगोळीने असे किती गुन्हे केलेत आणि कोणा कोणाला बिस्किट चारलंय याचा आता पोलीस शोध घेतात. Anand Pande, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.